राधानगरी तालुक्यातील मालवे इथं शनिवारी सकाळी संतोष शामराव पाटील यांच्या भाताच्या शेतात एक फोडलेली दानपेटी आढळली आहे. शेतात पिंजऱ्याखाली टाकलेल्या या दानपेटीबाबत पाटील यांनी राधानगरी पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ती पेटी ताब्यात घेतली. पेटी कुठून आली, कोणी आणली आणि ती इथं कशी पोहोचली याचा तपास सुरू आहे. राधानगरी तालुक्यातील मालवे इथल्या संतोष पाटील यांच्या भाताच्या शेतात फोडलेली दानपेटी आढळली आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ राधानगरी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी पेटी ताब्यात घेतली आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून ही पेटी कोणत्या मंदिराची, देवस्थानची किंवा खाजगी संस्थेची आहे का याबाबत परिसरात चर्चेला उधाण आलंय. सध्या ऊसतोड हंगाम सुरू झाल्यानं तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या ऊसतोड मजुरांची नोंदणी करावी, ओळखपत्र तपासणी करूनच त्यांना कामावर ठेवावं आणि रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
आजूबाजूला कोणतीही गुत्ती नव्हती किंवा काय नव्हतं, पण एका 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 ठिकाणी गुत्ती घातली दिसली. त्यानंतर त्यांना असं वाटलं की कोणी बायकांनी वगैरे हे ठेवलं असेल, साहित्य राहिलं असेल म्हणून फक्त इकडं तिकडे करून बघितलं तर त्याखाली दानपेटी होती आणि दानपेटी फोडलेली होती. ती निदर्शनास आल्यानंतर संतोष पाटील यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला फोन केला आणि सदर गोष्टीची माहिती दिली. पण सध्या काय होत आहे की ऊसतोडीचं हे चालू झाल्यामुळे बाहेर बाहेर राज्या बाहेर याच्या गावाहून टोळ्या आलेल्या आहेत आणि त्या टोळ्याच्या आल्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याची कुठेतरी प्रशासनाने नोंद घेऊन सदर टोळी जे येत आहेत परराज्यातून त्यांची पूर्ण चौकशी करून त्या बाबतीत त्यांनी काहीतरी ठोस निर्णय
राधानगरी पोलिसांनी पेटी तपासासाठी ताब्यात घेतली आहे. ही पेटी कोणत्या स्थळातून चोरीला गेली असावी याबाबत पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.